आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर. संगमनेर शहराजवळ असलेल्या राजापूर शिवारातील मोकळे मळा मैदानात हनुमाननगर या ठिकाणी संगमनेर शहर पोलिसांनी छापा टाकून अडोतीस हजार रुपये किमतीची गावठी हातभट्टीवरील दारू पकडली आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये महिला पोलीस कर्मचारी सोमेश्वरी शिंदे यांच्या फिर्यादीवरून अलका काशीनाथ जाधव, राहणार हनुमाननगर राजापूर, हिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील ही महिला गावठी हातभट्टी दारू तयार करण्यासाठी लागणारी साधन सामग्रीसह पोलिसांना मिळून आली. पोलिसांचा छापा पडताच यातील आरोपी महिला देखील फरार झाली. संगमनेर शहर पोलिसांनी घटनास्थळावरून वीस लिटर क्षमतेचा प्लास्टिक रसायनाचा ड्रम, तीस बाटल्या, हातभट्टी दारू तयार करण्यासाठी लागणारं साहित्य असा एकूण अडोतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा छापा टाकला गेलाय. या घटनेचा पुढील तपास महिला पोलीस जाधव ह्या करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.